नमस्कार. MPSCच्या अभ्यासात काही टॉपिक्स खूप महत्त्वाचे असतात, पण तेवढेच थोडेसे ट्रिकीसुद्धा. आणि वित्त आयोग हा त्यातलाच एक. चला तर आज आपण हाच विषय एकदम सोपा करून समजून घेऊया, खास MPSCच्या परीक्षेसाठी.
जर याचं उत्तर हो असेल तर अजिबात काळजी करू नका. ही अडचण बऱ्याच जणांची आहे. पण आज आपण या टॉपिकवर अशी काही पकड मिळवणार आहोत की यावरचा एकही मार्क आपला जाणार नाही. चला तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया.
कुठल्याही विषयाचा अभ्यास करताना ना त्याचा पाया पक्का असणं खूप गरजेचं आहे. म्हणून आपण सुरुवात करणार आहोत त्या बेसिक घटनात्मक तरतुदींपासून, ज्यावर परीक्षेत सरळ सरळ प्रश्न विचारले जातात.
ही स्लाइड म्हणजे या टॉपिकचा आत्मा आहे असं समजा. पहिलं, वित्त आयोग ही एक घटनात्मक संस्था आहे. केंद्रासाठी कलम आहे 280, राज्यांसाठी दोन आहेत. पंचायतीसाठी 243I आणि नगरपालिकेसाठी 243Y. आणि हो, स्थापना कोण करतं? राष्ट्रपती, दर 5 वर्षांनी. हे मुद्दे तोंडपाठच पाहिजेत.
आता बघूया आयोगाची रचना. यात एकूण सदस्य किती असतात? तर उत्तर आहे 5. एक अध्यक्ष आणि इतर 4 सदस्य. आणि यांची नियुक्तीसुद्धा राष्ट्रपतीच करतात. हा आकडा आणि नियुक्ती कोण करतं हे दोन्ही पॉइंट्स खूप म्हणजे खूप महत्त्वाचे आहेत, विसरू नका.
आणि इथेच MPSC हमखास सापळा रचतो. एक गोष्ट डोक्यात फिट करून घ्या, सदस्यांची पात्रता काय असेल हे घटनेत लिहिलेलं नाहीये. तो अधिकार संसदेला दिलाय आणि त्यासाठी संसदेने 1951मध्ये कायदा पण केलाय. परीक्षेत जर विधान आलं की पात्रता घटनेत दिली आहे, तर ते विधान 100% चुकीचं आहे.
चला आता स्टॅटिक भागातून थोडं करंट अफेअरकडे वळूया. MPSCचा हल्लीचा ट्रेंड आहे तुलनात्मक प्रश्न विचारण्याचा. त्यामुळे 15व्या आणि नुकत्याच स्थापन झालेल्या 16व्या वित्त आयोगाची तुलना करणं आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे.
या टेबलवर जरा नजर टाका. 15व्या आयोगाचे अध्यक्ष होते N.K. Singh, 16व्याचे आहेत डॉक्टर अरविंद पानगढिया, सचिव होते अरविंद मेहता आणि आता आहेत ऋत्विक रंजनम पांडे. पण सगळ्यात महत्त्वाचा आकडा कोणता? तर तो आहे 41%. 15व्या आयोगाने राज्यांना करातला वाटा 41% दिलाय. आधी तो 42% होता, पण जम्मू काश्मीर आणि लडाख युटीज झाल्यामुळे तो 1% कमी केला गेला.
आणि ही एक प्रो टिप आहे जी आपल्याला इतरांपेक्षा एक पाऊल पुढे ठेवेल. 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद पानगढिया हे नीती आयोगाचे पहिले उपाध्यक्ष होते बरं का. असा इंटरलिंक प्रश्न नक्कीच बनू शकतो.
आता आपण येतोय सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, विशेषतः मेन्सच्या परीक्षेसाठी. 15व्या वित्त आयोगाने राज्यांना पैसे वाटताना कोणते निकष वापरले आणि प्रत्येक निकषाला किती Weightage दिलं, जोड्या लावा टाईपच्या प्रश्नांसाठी हा भाग एकदम परफेक्ट आहे.
बरं, हा चार्ट बघून काय दिसतंय? सगळ्यात मोठा वाटा, तब्बल 45%, हा उत्पन्न अंतर म्हणजे इन्कम डिस्टन्सला आहे. आता हे म्हणजे काय? सोप्या भाषेत, देशातलं सगळ्यात जास्त उत्पन्न असलेल्या राज्याच्या तुलनेत एखाद्या राज्याचं उत्पन्न किती कमी आहे, ते अंतर.
म्हणजे ज्या राज्याचं उत्पन्न कमी त्याला जास्त मदत मिळते. त्यानंतर लोकसंख्या आणि क्षेत्रफळाचा नंबर लागतो.
चला, हे आकडे पुन्हा एकदा पक्के करूया. सर्वात जास्त वेटेज उत्पन्न अंतराला, 45%. मग लोकसंख्या आणि क्षेत्रफळ दोघांनाही सेम वेटेज आहे, प्रत्येकी 15%. त्यानंतर येते लोकसंख्याशास्त्रीय कामगिरी, 12.5%. मग वने आणि पर्यावरण 10% आणि सगळ्यात शेवटी कर प्रयत्न फक्त 2.5%. हा उतरता क्रम लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे.
ठीक आहे, आता आपण थेट त्या पॉइंट्सवर बोलूया जिथे आयोग हमखास विद्यार्थ्यांना चुकवतो. मागच्या वर्षांच्या प्रश्नपत्रिका बघून हे काही कॉमन सापळे समोर आलेत. चला, एक एक करून बघूया त्यांना.
पहिला सापळा, आपण यावर आधी बोललोय, पण तरीही पुन्हा एकदा लक्षात ठेवा. सदस्यांची पात्रता घटनेत नाही, ती संसदेच्या कायद्यात आहे. हे डोक्यात एकदम पक्कं बसवा. दुसरा मोठा गैरसमज आहे आयोगाच्या शिफारशींबद्दल. अनेकांना वाटतं की त्या सरकारवर बंधनकारक आहेत, पण नाही, त्या फक्त सल्लागार स्वरूपाच्या म्हणजे ॲडवायझरी असतात. सरकार त्या स्वीकारूही शकतं किंवा नाकारूही शकतं. आणि तिसरा ट्रॅप आहे राज्य वित्त आयोगाबद्दल. केंद्रीय वित्त आयोगाची स्थापना राष्ट्रपती करतात हे खरं आहे, पण राज्य वित्त आयोगाची स्थापना त्या राज्याचे राज्यपाल करतात. या दोन्हीमध्ये अजिबात कन्फ्यूज व्हायचं नाही.
आता प्रश्न येतो की एवढी सगळी माहिती लक्षात कशी ठेवायची? काळजी नसावी. आपल्याकडे आहेत काही सुपर ट्रिक्स, ज्या परीक्षेच्या टेन्शनमध्ये सुद्धा सगळं काही आठवायला मदत करतील.
राज्य वित्त आयोगाची कलमं नेहमीच गोंधळात टाकतात, बरोबर? पण ही ट्रिक पहा. पंचायतीसाठी आहे 243I. I म्हणजे इन्कम, जे ग्रामीण भागात कमी असतं. आणि नगरपालिकेसाठी आहे 243Y. Y म्हणजे यील्ड किंवा उत्पन्न, जे शहरांमध्ये जास्त असतं. आहे की नाही सोपं?
आता 15व्या आयोगाचे ते अवघड वाटणारे निकष लक्षात ठेवायला ही एक मजेशीर ओळ. इन्कमवाल्या पोपटने एरियामध्ये फॉरेस्ट लावून डेमो दिला. विश्वास ठेवा, ही एक ओळ आपल्याला सगळे महत्त्वाचे निकष आठवून देईल.
चला, हे वाक्य सोपं करूया. इन्कम म्हणजे उत्पन्न, अंतर 45%, पोपट म्हणजे पॉप्युलेशन, लोकसंख्या 15%, एरिया म्हणजे क्षेत्रफळ 15%. आता इथे एक छोटासा ट्विस्ट आहे, तो लक्षात घ्या. वाक्यात डेमो नंतर येतोय, पण डेमो म्हणजेच डेमोग्राफिक परफॉर्मन्सचं वेटेज 12.5% हे फॉरेस्टच्या वेटेजपेक्षा 10% जास्त आहे. त्यामुळे क्रम लावताना ही गोष्ट विसरायची नाही.
चला तर मग या सगळ्या चर्चेतून पाच सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे पटकन बघूया. एक, सदस्यांची पात्रता कायद्यात आहे, घटनेत नाही. दोन, शिफारशी बंधनकारक नाहीत. तीन, राज्य वित्त आयोग राज्यपाल नेमतात. चार, 15व्या आयोगाने राज्यांना 41% वाटा दिलाय. आणि पाच, सर्वात जास्त वेटेज उत्पन्न अंतराला आहे, 45%. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. आता 16वा वित्त आयोग आपलं काम सुरू करतोय. सगळ्यांना काय वाटतं, हे निकष बदलले जातील का? आणि जर बदलले तर कोणता निकष बदलण्याची शक्यता सगळ्यात जास्त आहे आणि का? यावर नक्की विचार करा.